दुःख आणि त्रास संपतच नसेल तर हे 7 उपाय करा. नंबर 1, कापूर जाळायला सुरुवात करा. रोज सकाळी आणि संध्याकाळी घरामध्ये 3 सांजेला देवाची आरती करताना कापुराची वडी जाळायला पाहिजे आणि घरातल्या सगळ्यांनी त्याची आरती घेतली पाहिजे आणि रात्री झोपण्यापूर्वी कापूर जरूर जाळावा. यामुळे दुःख आणि त्रासातून सुटका होते. नंबर 2, हनुमान चालिसा वाचायला सुरुवात करा. रोज तुम्ही तिन्ही सांजेला देवाला दिवा अगरबत्ती लावल्यानंतर मनापासून आणि शांतीपूर्वक हनुमान चालिसा वाचा. यामुळे आपल्यावर बजरंगबलीची कृपा राहील व आपल्या आयुष्यात असणाऱ्या सर्व बाधा दूर होतील. नंबर 3, नारळ उतरून टाका. घरातले एखाद्या व्यक्तीवर संकट आले असेल तर एक पाणीदार नारळ घेऊन त्या व्यक्तीवर 11 वेळा उतरून घ्या आणि एखाद्या देवस्थानाच्या पवित्र अग्निकुंडातील अग्नीत तो नारळ जाळून टाका. हा उपाय शनिवारी करा. हा उपाय केल्याने त्या व्यक्तीवर अचानक आलेले संकट दूर होईल. नंबर 4, गाय, कुत्रा, मुंगी आणि पक्ष्यांना अन्न खाऊ घाला. झाडे, गाय, कुत्रा, पक्षी, उपाशी गरजू व्यक्तींना अन्न आणि पाणी दिले तर त्याचा तृप्त झालेला मनाचा चांगला आशीर्वाद आपल्याला मिळतो. या अन्नदानाला वेदांच्या पंचायतनातील एक विश्वदेव यज्ञकर्म असे म्हटले जाते. हे सगळ्यात मोठे पुण्य स्वामी मानले जाते. ते केल्यामुळे दुःख आणि समर्थ त्रासातून मुक्ती मिळते. नंबर 5, कालिका मातेला क्षमा मागा. जर तुम्हाला मानसिक त्रास आणि ताण किंवा एखादी संकट आले असेल तर शुक्रवारी माता कालिका देवींच्या मंदिराला जाऊन आपल्याकडून जाणते अजाणते पण झालेल्या सर्व पापांची क्षमा मागा. 5 शुक्रवारी हा उपाय केल्यास सर्व संकटे दूर होतील. नंबर 6, जल अर्पण करा. एका तांब्याच्या भांड्यात पाणी घ्या, त्यामध्ये लाल चंदन मिसळा. ते तांब्याचे भांडे रात्रभर आपल्या उशाला ठेवून झोपा. सकाळी उचलून सगळ्यात आधी ते पाणी तुळशी मातेला अर्पण करा. 1.25 महिने हे कार्य केल्यास तुमचे संकट दूर होईल. नंबर 7, सावली दान करा. शनिवारी एका काशाच्या वाटीत मोहरीचे तेल टाकून त्यात 1 रुपयाचा शिक्का टाका व त्या वाटीत आपले प्रतिबिंब बघा व हे तेल मागणाऱ्या व्यक्तीला दान करा किंवा एखाद्या शनी मंदिरात वाटीसहित ते तेल ठेवून या. असे केल्याने काही दिवसात तुमचे संकट दूर होईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.